नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. तर आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे की मदतनीस जे नवनियुक्त मदतनीस आहेत यांची थेट सेविका पदावर नियुक्ती करण्याबाबतचं निवेदन महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने दिले आहे आणि नेमकं त्यामध्ये त्यांनी काय लिहिलेलं आहे, डायरेक्ट जे मदतनीसचे पदावरून डायरेक्ट सेविका पदावर भरती कशी करायची आहे, कोणाकोणाला संधी द्यायची आहे आणि नेमकं त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, असं सर्व काही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर नवनियुक्त मदतनीस म्हणजे जे आता नवीन लागलेल्या मदतनीस आहेत त्यांनासुद्धा डायरेक्ट सेविका पदावर पदोन्नती देण्यात यावी, डायरेक्ट त्या पदावर त्यांना नियुक्ती देण्यात यावी. आता यासाठी अंगणवाडी कर्मचारी संघ पुढे आलेला आहे आणि त्यांनी याबद्दलचं निवेदनसुद्धा सरकारला दिलेलं आहे. नेमकं त्या निवेदनामध्ये काय लिहिलेलं आहे आणि कोणत्या ज्या मदतनीस ताई आहेत त्या सर्वांनाच मिळणार आहे का, की त्यामधल्या काही ठळकच मदतनीस ताईंना यावर नियुक्ती मिळणार आहे, हे आपण सर्व या व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघून घेऊया ते प्रपत्र जे की निवेदन यांनी दिलेलं आहे महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघाने. चला तर बघून घेऊया. तर बघा, हेच ते निवेदनपत्र आहे ज्यामध्ये की तुम्ही बघू शकता महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ. तर यांचे अध्यक्ष आहेत MA Patil, त्याचबरोबर सरचिटणीस आहेत ब्रजपाल सिंग आणि सूर्यवंशी गायकवाड हे आहेत कार्याध्यक्ष. तर मुख्य कार्यालय निळकंठ अपार्टमेंट, डॉक्टर भडमकर हॉस्पिटलसमोर, माडगिरी, ठाणे. तर दिनांक तुम्ही इथं बघू शकता 7/3/2025चं हे निवेदनपत्र आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकता काय लिहिलेलं आहे यांनी. तर यांची प्रती बघा, मान्य मंत्री महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांनासुद्धा पाठवलेलं आहे. त्याचबरोबर मान्य सचिव महिला व बाल विकास विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई. तर आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, रायगड भवन, नवी मुंबई यांच्या प्रती हे निवेदन पाठवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये बघा विषय काय आहे, नवनियुक्त मदतनीसांना अंगणवाडी सेविकापदी थेट नियुक्ती मिळण्याबाबत. तर बघा, थेट नियुक्तीची मागणी यांनी इथं केलेली आहे, निवेदन दिलेलं आहे. तर कोणत्या जे नवनियुक्त मदतनीस आहेत त्यांना थेट सेविका पदावर नियुक्ती मिळण्याबाबत. तर खाली वाचूया. महोदय, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने आम्ही खालील निवेदन सादर करत आहोत की आपण याचा सहानुभूतीने विचार करून संबंधित मदतनीसांना न्याय मिळवून देण्याच्या बाबत विनंती. म्हणजे आम्ही जे खाली आता मुद्दे मांडले आहेत त्यावर तुम्ही सहानुभूतीने विचार करून संबंधित मदतनीसांना न्याय मिळवून देण्यासाठीची विनंती करीत आहेत.
तर बघा, एक पहिला मुद्दा आहे, महिला व बाल विकास विभागांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत 1.5 वर्षापूर्वी मदतनीस पदावर भरती करण्यात आली होती. भरती झालेल्या मदतनीसांचे शिक्षण 12वी पदवीधर आहे. त्या मदतनीसांना पदावर रुजू होऊन एकूण 16 ते 20 महिने पूर्ण झाले आहेत. आता दुसरा मुद्दा यांनी सांगितलेला आहे की शासन निर्णयानुसार मदतनीस पदावरून सेविकापदी थेट नियुक्तीकरिता 2 वर्षाची अट असल्याकारणाने सध्या परिस्थितीत त्या मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती मिळणे शक्य नाही. तिसरा मुद्दा यांचं बघा, महिला व बाल विकास विभागांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेत अंगणवाडी सेविका मदतनीस पदांच्या भरतीबाबतचे नवीन आदेश निर्गमित करण्यात आले आहे. त्यानुसार प्रकल्प कार्यालयाकडून सेविका मदतनीस पद भरण्याची जाहिरात निघाली आहे. ज्या मदतनीसांचे सेवेचे 2 वर्ष पूर्ण होण्याकरिता 4 ते 6 महिने बाकी आहेत, त्या मदतनीसांना सेविकापदी थेट नियुक्ती दिल्यानंतर त्या अंगणवाडी केंद्राने पद भरण्याबाबत आम्ही विनंती करीत आहोत. जर अंगणवाडी केंद्रात सेविकांचे पद भरले गेले तर त्या नवीन मदतनीसांना ज्यांचे शिक्षण 12वी ते पदवीधर आहेत त्यांना पुढील अनेक वर्ष सेविकापदी थेट नियुक्ती मिळणे शक्य होणार नाही. म्हणून नवनियुक्त मदतनीसांच्या सेवेचा व शिक्षणाचा विचार करून सेविकापदी थेट नियुक्ती दिल्यानंतर त्या अंगणवाडी केंद्राचे रिक्त पद भरण्यात यावे अशी आम्ही नम्र विनंती करत आहोत. तर बघा, ज्या मदतनीसताई 1.5 वर्षापूर्वी किंवा 16 ते 20 महिने झाले आहेत त्यांना मदतनीस पदावर लागून त्यांना त्यांचे जे शिक्षण आहे ते 12वी किंवा पदवीधर आहे, तर अशा जे अंगणवाडी मदतनीस ताई आहेत त्यांना सेविका पदावर थेट नियुक्ती देण्यात यावी. कारण की आता सरकारने जे नियम नवीन लागू केला आहे त्यामध्ये 2 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. 2 वर्ष पूर्ण झाले असतील तर मग त्यांना थेट नियुक्ती देण्यात यावी सेविका पदावर, असं जे शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. मग त्यानुसार आता हे 3-4 महिने ज्या बाकी राहिलेले आहेत, समजा 2 वर्ष पूर्ण व्हायला, त्या अंगणवाडी मदतनीस ताई ह्या यांची जे नियुक्ती आहे ते होणार नाही, त्यांची नियुक्ती शक्य होणार नाहीत. परंतु आता ते 2-4 महिने किंवा 4-5 महिने जे बाकी आहेत मदतनीस ताई 2 वर्ष पूर्ण व्हायला, त्यांनासुद्धा आता थेट नियुक्ती पद द्यावी सेविका पदीवर, अशी मागणी यामध्ये करण्यात आलेली आहे. तर सरकारने याचा विचार करायला पाहिजे. ज्या अंगणवाडी मदतनीस ताई यांना 16-17 महिने झालेले आहेत लागून, नवनियुक्त आहेत आणि त्यांचे शिक्षणसुद्धा 12वी ते पदवीधर आहे, तर अशांना संधी द्यायला पाहिजे. त्यांना आता जे पदभरती निघालेली आहे डायरेक्ट सेविका पदावरची, तर यांना सर्वात आधी त्यामध्ये रुजू करायला पाहिजे आणि नंतर मग जे रिक्त पदं राहतील त्यावर नवीन भरती करायला पाहिजे असं निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. म्हणून नवनियुक्ती मदतनीसांच्या सेवेचा व शिक्षणाचा विचार करून सेविकापदी थेट नियुक्ती दिल्यानंतर त्या अंगणवाडी केंद्राचे रिक्त पद भरण्यात यावे अशी आम्ही नम्र विनंती करीत आहोत. तर इथं खाली बघा, आपला विश्वासू महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाकरिता ब्रिजपाल सिंग सरचिटणीस आहेत आणि इथं त्यांची स्वाक्षरी आहे, त्याचबरोबर मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. आणि यांची जे प्रत आहे ते बघा, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व महाराष्ट्र राज्य, माननीय उपायुक्त अंगणवाडी प्रशासन एकात्मिक बालविकास सेवा योजना रायगड भवन नवी मुंबई, जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सर्व महाराष्ट्र राज्य, माननीय बाल विकास प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प सर्व. तर यांना सर्वांना याच्या प्रतीसुद्धा यांनी पाठवलेल्या आहेत या निवेदनाच्या. आणि त्यामध्ये त्यांनी निवेदन केलेलं आहे की ज्या मदतनीसताई यांना 16 ते 18 महिने झालेले आहेत सेवेवर लागून रुजू होऊन, म्हणजे नवीनच त्या या पदावर लागलेल्या आहेत, तर त्यांच्या शिक्षणाचा आणि सेवेचा विचार करून, जसं की 3-4 महिनेच त्यांच्या 2 वर्ष कंप्लीट व्हायला बाकी आहेत आणि त्याचनंतर त्यांचं शिक्षणसुद्धा 12वी ते पदवीधर आहे, अशा ज्या अंगणवाडी मदतनीस ताई आहेत जे नवीन लागलेले आहेत, तर त्यांना जे थेट सेवेचा जो की थेट नियुक्ती काढलेली आहे सरकारने सेविका पदासाठी, म्हणजे मदतनीसांची थेट सेविका पदावर नियुक्ती अशा प्रकारचे जे शासन निर्णय आलेला आहे. तर यामध्ये आता त्यामध्ये अट अशी होती की 2 वर्ष कंप्लीट झालेल्या मदतनीसांनाच थेट सेविका पदावर नियुक्ती देण्यात यावी. परंतु आता ते ज्यांचे 2 वर्ष कंप्लीट व्हायला 2-3 महिने बाकी आहेत, 4-5 महिने बाकी आहेत, अशा मदतनीसताई आणि ज्यांचं शिक्षणसुद्धा चांगलं आहे, 12वी ते पदवीधर आहेत, अशांचा विचारसुद्धा करावा आणि त्यांनासुद्धा थेट नियुक्ती देण्यात यावी सेविका पदावर. अशा प्रकारचं जे निवेदन आहे ते महाराष्ट्र राज्य अंगणवाडी संघाने दिलेलं आहे. माननीय उपायुक्त अंगणवाडी प्रशासन एकात्मिक बाल विकास सेवा योजना रायगड भवन नवी मुंबई आणि इतरत्रसुद्धा त्यांनी हे निवेदन पाठवलेलं आहे. तर यावर नक्की त्यांनी विचार करायला पाहिजे, कारण की आता 2-3 महिनेच त्यांना 2 वर्ष कंप्लीट होण्यासाठी बाकी आहेत आणि सरकारने या 2-3 महिन्याचा विचार न करता त्यांनासुद्धा थेट सेविकापदी नियुक्ती द्यावी असं वाटत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.